नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. शहापूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, मोटरसायकल चोरट्यांना केले अटक. पाहूया सविस्तर बातमीपत्र. शहापूर पोलिसांच्या गुन्हेशोध पथकाने संशयावरून ताब्यात घेण्यात आलेल्या दोघा चोरट्यांकडून पाच मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. या प्रकरणी युवराज श्रीकांत शिवशरण, वयवर्ष सव्वीस, राहणार आयको मिलजवळ शिवनाकवाडी याच्यासह एका अल्पवयीन मुलास अटक केली आहे. त्याच्याकडून एक लाख रुपये किमतीच्या पाच मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. याबाबत शहापूर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी: पोलीस ठाण्याकडील गुन्हेशोध पथकाकडून शहर व परिसरात वाढत्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने तपास सुरू असताना पोलीस कॉन्स्टेबल आयुब गडकरी यांना माहिती मिळाली की त्यानुसार तपास करत असताना एका अल्पवयीन मुलाला विना नंबर प्लेटची मोटरसायकल घेऊन जाताना संशयावरून ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे केलेल्या चौकशीत सदरची मोटरसायकल ही चोरीतील असल्याची माहिती दिली. तर सहकारी युवराज शिवशरण याच्याकडेही चोरीतील चार मोटरसायकली असल्याचे त्याने सांगितले. त्यावरून शिवशरण याला ताब्यात घेऊन चौकशी करत त्याच्याकडील चार मोटरसायकली हस्तगत करण्यात गुन्हेशोध पथकाला यश आले आहे. या दोघांकडून शहापूर व शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चोरलेल्या एक लाख रुपये किमतीच्या एकूण पाच मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशींनी दिली आहे. सदरची ही धडाकेबाज कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Avinash Mungse, police अंमलदार आसिफ कलायगार, रोहित डावळे, आयुब गडकरी, महेश कोरे, शशिकांत ढोणे, होमगार्ड शेळके, इम्रान मुल्ला यांच्या पथकाने केली आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, शहापूर, इचलकरंजी.